मनाचे श्लोक हे समर्थ रामदास स्वामींनी रचलेले मानवी मनाला मार्गदर्शन देणारे पद्य आहेत. मनाचे श्लोक हे संस्कार व सुविचार म्हणून म्हटले जातात. तर मनाचे श्लोक या सेगमेंटद्वारे आपण एक एक करून हे सर्व श्लोक व त्यामागील अर्थ मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. तर आज आपण मनाचे श्लोक क्रमांक 16 मधील त्यांचा विचार व त्यामागील बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभ रे शोभ त्याते, म्हणून जनी मागुता जन्म घेते. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसं आचरण करावं याविषयी सांगितलं आहे की हे मना, एकाचा मृत्यू झाला की दुसरा त्याच्याबद्दल शोक करतो, परंतु पुढे तोही अकस्मात हे जग सोडून जाणार आहे. मनुष्याने कोणाप्रती अति मायाही लावू नये व शोकही करू नये, कारण या भावनिक लोभापायी मनुष्याला पुन्हा पृथ्वीवर जन्म घ्यावा लागतो. मित्रांनो, एखाद्या विषयीचं प्रेम, माया अथवा द्वेष, संताप दोन्ही प्रकारच्या भावनांमध्ये आपल्यातील आत्मचैतन्याला आकर्षित करण्याची ताकद असते. या भावना जिवंत असतानाच नव्हे तर मरणानंतरही आपल्याला या जगाशी जोडून ठेवतात आणि यापासून मुक्ती न मिळाल्यास पुन्हा जन्म घेऊन त्यांना संतुष्ट करण्यास यावं लागतं. म्हणूनच अति प्रमाणात प्रेम, माया, लोभ, राग, द्वेष, मोह, मत्सर यासारख्या भावनांपासून अलिप्त राहण्याचा प्रयत्न करावा. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि हे मन, जब एक की मृत्यु हो जाती है तो दूसरा उसके लिए शोक मनाता है, लेकिन आगे वो भी अचानक इस दुनिया को छोड़कर जाने वाला है. मनुष्य किसी के प्रति ना अधिक प्रेम रखे और ना ही शोक, क्योंकि इस भावनिक लोभ के कारण इंसान को दोबारा धरती पर जन्म लेना पड़ता है. दोस्तों, किसी के प्रति प्रेम, माया अथवा घृणा, क्रोध दोनों प्रकार की भावनाओं में हमारी आत्म चेतना को आकर्षित करने की शक्ति होती है. ये भावनाएं हमें ना केवल जीवित रहते हुए बल्कि मृत्यु के बाद भी इस दुनिया से जोड़े रखती है और अगर इनसे मुक्ति न मिले तो दोबारा जन्म लेकर इन्हें संतुष्ट करने आना पड़ता है. इसलिए अत्यधिक प्रेम, माया, लोभ, क्रोध, घृणा और मोह जैसी भावनाओं से दूर रहने का प्रयास करना चाहिए. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, O mind, when one dies, the other mourns for him.
But in the future, he too is going to leave this world suddenly. Man should neither have excessive love nor grief for anyone, because due to this emotional greed, man has to take birth on earth again. Friends, both types of emotions like love, affection or hatred, anger towards someone have the power to attract our self-consciousness. These emotions keep us connected to this world not only while we are alive but also after our death. And if one does not get freedom from them, then one has to take birth again to satisfy them. Therefore, one should try to stay away from feelings like excessive love, illusion, greed, anger, hatred and attachment. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर Subscribe करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.